मौलाना अबुल कलाम आझाद शाळेत विद्यार्थ्यांचा अनोखा फूड फेस्टिवल संपन्न. मौलाना अबुल कलाम आझाद उर्दू उच्च प्राथमिक शाळा, इंदिरानगर येथे आज फूड फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात चौथी ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी सुमारे तेरा वेगवेगळ्या स्वादिष्ट पदार्थांची निर्मिती करून शाळेच्या मैदानावर स्टॉल लावले. या फेस्टिवलमध्ये विद्यार्थ्यांसोबत पालकांनीही उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. मुलांच्या कल्पकतेला आणि मेहनतीला पालकांनी भरभरून दाद दिली. खाद्यपदार्थांची विविधता आणि सादरीकरणाने सर्व उपस्थितांना प्रभावित केले. कार्यक्रमाचे उद्घाटन शाळेचे मुख्याध्यापक काझी अब्दुल रहमान यांच्या हस्ते झाले. यावेळी शिक्षक Muzammil sir, Siddique sir, Salim sir, Azeem sir, Shahid sir, Juned sir आणि बुशरा मॅडम यांची उपस्थिती होती. फूड फेस्टिवलच्या यशस्वी आयोजनासाठी विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी घेतलेल्या मेहनतीचे कौतुक सर्वत्र होत आहे. पालकांचा उत्साह आणि विद्यार्थ्यांचा सहभाग पाहता हा उपक्रम शाळेतील शिक्षणाला एका वेगळ्या उंचीवर घेऊन जाणारा ठरला आहे. शाळेने घेतलेला हा उपक्रम विद्यार्थ्यांच्या सृजनशीलता आणि आत्मविश्वास वाढविण्यासाठी महत्त्वाचा ठरला असून पुढील काळात असे कार्यक्रम वारंवार आयोजित करण्याची पालक व विद्यार्थ्यांची अपेक्षा आहे.